तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा दिवस म्हणजे एक इतिहासातला कोरून ठेवणारा दिवस आपण नक्कीच समजू शकतो, कारण गरिबाचा कैवारी रजिस्टर आमिर डांगे यांनी आज बकासूरची भेट घेतली आणि त्यांचा जो कट्टर प्रेम होतं ते त्यांनी आज सिद्ध करून दाखवलं. तर मित्रांनो, आता आगामी एक मैदान येत आहे, हिंदकेसरीचं मैदान, माळशिरसकरांचं मैदान. आणि या मैदानात पण अतिशय सुंदर असं नियोजन आयोजन असतं आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासूरबद्दलची अपडेट देणार आहे या मैदानाबाबतची. कारण की जेवढी पण मोठमोठी मैदान झाली तिथे नक्कीच पब्लिकमुळे बकासूर अन्याय 100% झाला तर झाला. त्याच अनुषंगाने आता ह्या माळशिरसचं मैदान येत आहे आणि ह्या माळशिरस मैदानामध्ये बकासूर आपला जाणार तर आहेच पळण्यासाठी, पण त्यामागे एक आट आहे. ती आट म्हणजे मित्रांनो पब्लिकच. कारण की जेवढे पण बकासूर चाहते असतील, फॅन असतील, त्यांच्यामुळंच नक्कीच बकासूर कुठेतरी पब्लिकनं गाडी लागल्यामुळे मार खातोय. कारण तो पळायचं काम करतो, 100% पळतो, कोणाला कमी पडत पण नाही. पण कुठेतरी निकालाशिवाय पब्लिकच्या एक हलगर्जीपणामुळे बकासूर कुठेतरी दबला जातो किंवा तासात गाडी जाते किंवा स्पीड कमी होतं, असं काही गोष्टी घडून येतात. त्यामुळंच बकासूरचे मालक म्हणजे संतोष शेठ साळुंके, मोहिलशेठ धुमाळ असतील, यांनी एक अतिशय सुंदर असा निर्णय घेतला. आयोजन कमिटीवाले अतिशय सुंदर असं नियोजन करत असतात, त्यांना वाटत नाही कोणत्याच गाडीवर अन्याय व्हावा, पण पब्लिकमुळं कुठेतरी अन्याय होतो. त्यामुळं मामांनी या माळशिरस मैदानाला जाण्याच्या आधी नक्कीच एक आयोजकांना एक आट आणि आट दिलेली आहे. ती आट म्हणजे त्या माळशिरस मैदानामध्ये जर बकासूर पळण्यासाठी यायचं असेल तर सर्वांना पळताना पाहायला मिळायचं असेल तर पब्लिकनं त्याची काळजी घेतली पाहिजे. त्यामुळंच आयोजकांना आपले सर्वांचे लाडके हिंद केसरी मालक म्हणून त्यांची ओळख आहे मोहिलशेठ धुमाळ मामा असतील, यांनी आयोजकांना फोन करणार आहेत आणि नक्कीच या मैदानाची जिम्मेदारी पब्लिकच्या सान्निध्यातून किंवा पब्लिक हँडल होणार असेल तरच बकासूर या मैदानात हजेरी लावला आणि मैदानाची शोभा वाढवेल असं मामानं एका मुलाखतीमध्ये जाहीर केलेलं आहे. पण नक्कीच बकासूर कोणाला नाराज करणार नाही, पण बकासूरला सर्वांनी साथ द्या आणि या हिंदकेसरी मैदानात बकासूर आपला प्रथम क्रमांक कसा मिळवेल याची सर्वांनी काळजी घ्यावी. धन्यवाद मित्रांनो.